आढळरावांच्या वाचाळवीर टीकेला गेट वेल सुनने उत्तर, कोल्हेंच्या घड्याळ तुतारीच्या वक्तव्यामुळे शिरूरचं राजकारण तापलं. महाविकास आघाडीचे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार अमोल कोल्हे यांनी एका लग्न समारंभात राजकीय भाष्य केल्यामुळे त्यांच्यावर टीका होत आहे. महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव यांनी त्यांना लक्ष्य केलंय. सांस्कृतिक कार्यक्रमात वाचाळवीरांसारखं बरळणं योग्य नाही असं ते म्हणाले. त्यांच्या याच टीकेला अमोल कोल्हे यांनी जशास तसं उत्तर दिलंय. अमोल कोल्हे यांनी आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या पुतणीच्या लग्नात घड्याळ आणि तुतारी या निवडणूक चिन्हाचा उल्लेख करत वधू आणि वरास आशीर्वाद दिले. त्यानंतर आढळराव यांनी त्यांच्यावर टीका केली. आता आढळरावांना देखील कोल्हे यांनी प्रत्युत्तर दिले. आढळराव पाटील हे पराभवाच्या मानसिकतेतून बोलत आहेत, त्यामुळे त्यांची चिडचिड होत आहे. ते वयस्कर आहेत, त्यांना एवढीच सदिच्छा की गेट वेल सून. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना उदंड प्रतिसाद मिळत आहे, म्हणूनच त्यांना बाहेरच्या नेत्यांना बोलवून बैठका घ्याव्या लागत आहेत असा टोला अमोल कोल्हे यांनी लगावला आहे. तसेच आढळराव पाटलांनी यापूर्वी भाजप आणि ajitpawar गटातील कार्यकर्त्यांवर, नेत्यांवर जी विधानं केली आहेत त्यामुळे महायुतीत नाराजी पाहायला मिळत आहे असा दावासुद्धा त्यांनी केला आहे.
पराभूत मानसिकतेतून एखाद्या व्यक्तीची होत असणारी चिडचिड आपण समजू शकतो. ते वयस्कर आहेत, त्या ज्येष्ठ आहेत, त्यामुळे मी त्यांना एवढीच सदिच्छा देईन की get well soon.
Bureau report, S B N Marathi, Pune.